आता येणाऱ्या निवडणुका कशा जिंकल्या जाईल ज्याने आम्ही पाहतोय ज्याने मतांची चोरी केली ज्यानं मतेवर डाका टाकला त्यांना आळवं कसं करता येईल याच्यासाठी खुणगाठ घातली पाहिजे त्यासाठी समोर आम्ही गेलो पाहिजे ज्यांना ज्यांनी मशीनच्या माध्यमातून मताची चोरी करणारे चोराची अवलाद या हिंदुस्थानामध्ये आम्ही पाहतो एक वेगळ्या प्रकारचं वातावरण या देशामध्ये तयार करून पाहत आहे घटनेची चिरफाड केल्या जात आहे जाती धर्माच्या नावानं पुन्हा देश आम्ही पाहतोय आज खऱ्या लढाई पासून दूर केल्या जात आहे काल परवा यवतमाळने गेलो आम्ही यवतमाळच्या एक बारा वर्षाची मुलगी घराजवळची आपशी चांगली होत नाही ती दुरुस्त होत नाही म्हणून मराव लागत आणि ती नदीत बुडून मरत ही अवस्था आहे परभणीच्या जवळ आम्ही ज्या खेळ्यात गेलोय नवऱ्यानं आत्महत्या केली म्हणून बायकोनं आत्महत्या केली आणि बायकोनं जेव्हा आत्महत्या केली तेव्हा बायकोच्या पोटात सात महिन्याचं बाळ होत सात महिन्याची गर्भवती होती, होती। मित्र या देशाची अर्थव्यवस्था ही तिसऱ्या मध्ये जाऊन बसत जगाच्या तिसऱ्या अर्थव्यवस्थेमध्ये स्थान घेणारी भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये माझ्या गाव खेळ्यात राहणारा गरीब असल त्याचं घर अजूनही झालं नाही ज्याला अजूनही भाव भेटला नाही एमआर मध्ये दोनशे रुपये मजुरी भेटायची दोन हजार सतरा मध्ये दोन हजार पंचवीस मध्ये फक्त शंभर रुपये वाढली अजितदादाचा पगार दोन हजार दहा मध्ये पंचावन्न हजार होता आता अजितदादाचा पगार मानधान अडीच लाख रुपये आहे कितना बड गया सवाल तो इस बात पर होना चाहिए प्रश्न आम्ही याच्यावर विचारायला पाहिजे होत पण हे प्रश्न विचारणं कार्यकर्ता आम्ही पाहतोय पूरा साधा देश झडीला लावून टाकलेला अजित दादाच्या पगाराच्या बाबतीत म्हणजे आम्ही पाहतोय हरेक मंत्र्याचा पगार अरे दोन हजार दहा मध्ये पंचावन्न हजार रुपये पगार असणारा अजित दादा अडीच लाख रुपये पगार उचलतोय आणि सहाशे रुपये महिना असणाऱ्या दिव्यांगाला फक्त पंधराशे रुपये वाढूतय आहे लाज वाटली पाहिजे याच्यासाठी खर तर हे संघटन हे लढाई साठी आहे भाव सात हजाराहून हजार विकावं लागली साडे चार हजार तीन हजाराला विकावं लागली आठ नऊ हजाराचा कापूस सात हजाराला विकावं लागला तरी मात्र आम्ही पाहतोय एकच संताप नाही राग नाही रोष नाही कधी कोण बॅनर छापला नाही ही जी राग येण्याची प्रक्रिया जे थांबली आहे ते प्रहारला खऱ्या अर्थानं पेटून पेटून ताकती ताकती ना आम्ही पाहतोय रस्त्यावर येऊन आम्हाला दाखवायची आहे ती वीर आमची वेळ आमच्यावर आली आहे मित्र ही खरी महत्वाची हक्काची लढाई थांबत आहे एमआरएस मध्ये काम करणाऱ्या मजुराले फक्त दोनशे रुपये रोज आणि कोणी काहीच काम करत नाही आमदाराला तीन हजार रुपये रोज जात आहे जी विषमतेच बीज पेरल्या जात तामिळनाडूच्या सरकारनं बजेट आहे तीन लाख कोटीचं तामिळनाडूच्या सरकारचं आणि कृषी मध्ये तरतूद आहे चौवेचाळीस हजार कोटीची महाराष्ट्राचं बजेट आहे साडेसात लाख कोटीच आणि तरतूद आहे शेतीवर फक्त नऊ हजार कोटीची कोण प्रश्न विचारणार आहे कोण या गोष्टीवर पुढाकार घेणार आहे मित्र उत्तर प्रदेशचं बजेट आहे आठ ते साडेआठ कोटीच आणि उत्तर प्रदेशच्या बजेटमध्ये शेतकऱ्यासाठी ठेवलेलं आहे पंचेचाळीस हजार कोटी महाराष्ट्र सरकारनं फक्त नऊ हजार कोटी ठेवले एकही शेतकरी पुत्र बोलायला तयार नाही याच्यावर चर्चा करायला तयार नाही काही अंध भक्त आम्ही पाहतोय का त्याच्यावर टाळ्या वाजवणारे लोक आहे आणि जे टाळे वाजवणारे लोक आहे त्याच्या टाळक्यात टाकण्याचं काम हे त्या काळात प्रहार केल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या आम्ही पाहतो या निवडणुकीच्या अगोदर आमच्या देवेंद्र फडणवीस न दहा धाव प्रत्येक सभेत सांगितलं का मित्र येणाऱ्या निवडणुकीनंतर या शेतकऱ्याच्या शेतकऱ्याचा सात बारा कोरा कोरा झाल्याशिवाय राहणार नाही चार महिने झाले दादा म्हणते पैसे नाही आणि देवेंद्र फडणवीस बोलाले तयार नाही आणि शिंदे साहेब कानच राहिले नाही हे तीन बंदरों के तरह अवस्था हो गई एकाच्या तोंडावर बोट आहे एकाच्या डोळ्यावर बोट आहे आणि एकाच्या कानावर हो आहे आता कोणालेच सांगा कोणता भोंगा वाजवा म्हणजे हे तीनही बंदराचे आम्ही पाहतोय तोंड उघडत लढाई मोठी आहे लहान लढाई नाहीये ही जाती धर्माची लढाई नाही आहे तुम्ही आपोआप पेटणार टीव्हीच्या न्यूज वरून तुम्ही भडकून जाणार आणि या सगळ्या आंदोलनात तुम्ही सहभागी होणार असं काही आंदोलन नाही आहे हे जाती धर्माचं पेटवाचं आंदोलन नाही आहे काही मस्जिद के आग लगी फिर मंदिर को भडका दो और म, मंदिर को आग लगी तो मस्जिद को भडका दो ये आंदोलन नाही आहे हे आंदोलन तुमच्या आमच्या बापाच्या हक्काचं आहे ज्याला दोन पाय नाही त्याचं आंदोलन आहे जो इमार मजुरी करत त्याच्या हक्काचं आंदोलन आहे जो एका दाण्याचे शंभर दाणे करतय त्या शेतकऱ्याचं आंदोलन आम्हाला उभं करायचं आहे मित्र